गरमागरम असा palak pannir rice कधी बनवलात का? एकदम चविष्ट बनतो आणि त्याचबरोबर त्यामध्ये अनेक भाज्या आणि पालक पनीर सर्व टाकलेले असल्यामुळे तो प्रोटीनयुक्त आणि एक संतुलित आहार होतो. palak pannir rice healthy आणि चविष्ट तर आहेच, पण one pot dish आहे, त्याचबरोबर खूप कमी वेळेमध्ये तयार होते. भात बनवण्यासाठी एक तास अगोदर दीड छोटी वाटी तांदूळ भिजत घातलेला आहे, तर कोणतीही वाटी चालेल. त्यानंतर भाज्या स्वच्छ धुवून ठेवल्यात. भातामध्ये अजून जेवढ्या जास्त भाज्या घालू तेवढा भात जास्त हेल्दी होईल. वाटाणा आणि फ्लावर असला तर तो पण घालावा. तर palak pannir rice कुकरमध्ये न बनवता कढईमध्ये किंवा पॉटमध्ये बनवायचा आहे. तर त्यासाठी मी तीन चमचे तूप घेतलेले आहे. तूप वितळल्यानंतर त्यामध्ये मोहरी घातली आहे. मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये जिरे टाकले. जिरे लालसर झाल्यानंतर कट केलेला लसूण घातला आहे. त्यानंतर कढीपत्त्याची पाने घातली आहे. त्यानंतर दोन हिरवी मिरची घातली कट करून. तर आपल्या आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त करायचं. त्यानंतर चॉपरने चॉप केलेला एक मोठा कांदा घातलेला आहे. कांदा लालसर करून घ्यायचा आहे. कांदा लालसर झाला की त्यावर मी मसाल्याच्या छोट्याशा चमच्याने हाफ चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट आणि दोन चमचे धना पावडर घातलेली आहे. हे सर्व मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. मसाले घालताना गॅस एकदम कमी ठेवायचा आहे, म्हणजे मसाले जळणार नाही. त्यानंतर थोडेसे मिक्स केल्यानंतर लगेच त्यामध्ये टोमॅटो घातलेला आहे, दोन चॉप केलेले. तर टोमॅटो पण चॉपरमध्ये चॉप करून घेतलेले आहे. टोमॅटो मसाल्यामध्ये टाकल्यानंतर थोडंसं पाणी सुटतं मसाल्याला, तर दोन मिनिटे मध्यम गॅस करून मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. त्यानंतर चॉपरने चॉप केलेले गाजर टाकले. गाजर मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स केल्यानंतर बारीक कट केलेली चवळी घालायची आहे. तर चवळी कट करताना एकदम बारीक बारीक अशी केलेली दिसते. सर्व भाज्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला पाणी घालायचे भातात. तर ज्या वाटीने आपण तांदूळ मोजून घेतलेला होता त्याच वाटीने आपल्याला पाणी टाकायचे आहे भातामध्ये. तर मी येथे दीड वाटी तांदूळ घेतलेला आहे, तर दीड वाटीच्या दुप्पट म्हणजे तीन वाट्या पाणी घालायचे आहे आपल्याला. तर तीन वाट्या पाणी घातल्यानंतर एक उकळी आणून घ्यायची पाण्याला आणि एक तासापूर्वी जो दीड वाटी तांदूळ आपण भिजत घातलेला होता तर तो तांदूळ येथे आपल्याला सर्व पॅनमध्ये टाकून द्यायचा आहे. त्यानंतर परत व्यवस्थित सर्व मिक्स करायचे आणि थोडासा गॅस वाढवून परत एक उकळी आणून घ्यायची आहे. चवीप्रमाणे भातामध्ये मीठ टाकायचे आहे. तर लहान दीड चमचा मीठ टाकले. भाताला उकळी आली की कमी गॅसवर दहा मिनिटे झाकण ठेवून वाफ देऊन घ्यायची आहे. दहा मिनिटांनंतर झाकण उघडून बघितले तर भात आपल्याला ऐंशी ते नव्वद टक्के शिजलेला दिसतो. त्यानंतर आपण बारीक कट केलेली शिमला मिर्च घालणार आहोत. त्यामध्ये शिमला मिर्च टाकली की पालकाची पाने छोटी छोटी कट करून ठेवलेली होती तर ती टाकून द्यायची आहे. त्यानंतर दोनशे ग्रॅम पनीर कट करून ठेवलेले होते क्यूबमध्ये, तर ते पनीरचे क्यूब भातामध्ये टाकून द्यायचे आहे. पालक आणि शिमला मिरची यांना शिजण्यासाठी खूपच कमी वेळ लागतो, त्यामुळे त्यानंतर टाकल्यात आपण भातामध्ये, कारण भाज्या जर जास्त प्रमाणात शिजवल्या तर त्यातील जीवनसत्वे कमी होतात. टाकलेली शिमला मिर्च, पालक आणि पनीर हे भाताच्या वरच्या बाजूला व्यवस्थित पसरून द्यायचं आहे, म्हणजे भातातून येणाऱ्या वाफेमुळे ते शिजले जाईल. आणि त्यानंतर परत कमी गॅस करून आपल्याला दहा मिनिटांसाठी भाताला वाफ देऊन घ्यायची आहे.
दहा मिनिटांनंतर झाकण उघडून बघितले तर आपला मोकळा मोकळा असा palak pannir rice तयार झाला आहे. आणि त्यानंतर त्यावर कोशिंबीर टाकली. दोन छोटे चमचे भाजलेले शेंगदाणे घातलेत आणि परत गॅस बंद करून दोन मिनिटांसाठी झाकण ठेवून दिले. तर दोन मिनिटांनंतर आपल्याला भात एका मोकळ्या पॅनमध्ये ओतून घ्यायचा आहे. पॅनला चिटकलेला भात चमच्याने काढून घेतला आहे सर्व. त्यानंतर भात थोडासा थंड होऊन द्यायचा आणि व्यवस्थित सर्व मिक्स करायचं आहे. गरम भात मिक्स करायला गेलं तर भात तुटतो, त्यामुळे थंड झाल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेतलं की भात एकदम मोकळा मोकळा बनतो. तयार झालाय आपला गरमागरम palak pannir rice. सर्वात शेवटी टाकली कोशिंबीर.